सावंगी येथे विड्याच्या पानावरील गणेश मूर्ती ठरते आकर्षक. सावंगी मेडिकलच्या परिसरात यावर्षी विराजमान झाले गणराय. वर्ध्याच्या सावंगी मेघी येथील जवाहरलाल नेहरू medicalcollege मंडळाने विड्याच्या पानावर विराजमान असलेल्या गणरायाची स्थापना केली आहे. नऊ फूट उंच असलेली ही गणेश मूर्ती इको फ्रेंडली असून अवतीभोवती झाडे, वेली आणि पर्यावरणपूरक अशी सजावट येथे करण्यात आली आहे. श्वेतांबर परिधान करून असलेल्या गणेश मूर्ती समोर पांढऱ्या शुभ्र रंगातच मूषक देखील आहे. उंचावरील बसलेली ही गणेश मूर्ती लक्ष वेधून घेणारी आहे. याच ठिकाणी विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून तयार केलेल्या मूर्ती देखील ठेवण्यात आल्या आहे. सुबक अशी सजावट या ठिकाणी करण्यात आली तर आकर्षक रोषणाई येथील परिसर अधिकच लक्ष आकर्षित करीत आहे. रात्रीला असणारी रोषणाई देखील येथे तेवढीच आकर्षक ठरते. गणेशोत्सव निमित्ताने येथील विविध उपक्रम राबवले जात आहे. येथे बारा सप्टेंबर रोजी महागंगा आरतीचे आयोजन करण्यात आले आहे. विविध आरोग्य शिबिर, आरोग्य प्रदर्शनी स्टॉल यासह सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. मातीच्या गणेश मूर्ती साकारण्याची स्पर्धा देखील येथे घेण्यात.